बस थांबतो. नमस्कार मित्रांनो, अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे गुरुवार आणि तब्बल नऊ दहा महिन्यानंतर, दहा अकरा महिन्यानंतर मी गावी जातोय आता आणि खूप भारी वाटतंय. आज सकाळीच ब्लॉग चालू केला यासाठी की बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, थोडासा गॅप पडला होता. आज सकाळपासूनच हा ब्लॉग चालू होईल, ते गावाकडून इथं येईपर्यंत हा ब्लॉग चालू राहील माझा. तर तुम्ही देखील या प्रवासामध्ये असणार आहे. गावामध्ये होणाऱ्या गमती जमती किंवा गाव कसं आहे, गावाकडचा जंगल, गावाकडची शेती, गावाकडचं ट्रॅव्हलिंग आणि गावाकडे होणाऱ्या जत्रा, या बऱ्याचशाच गोष्टी दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. एक्झिट सी एस टी. संध्याकाळचे वाजले आता पाच. आता सात वाजता घरी जाणार आणि घरी गेल्यानंतर थोडंसं फ्रेश होणार, फ्रेश होऊन वगैरे जेवण करणार आणि जेवण झाल्यानंतर मग आरामात साडेआठ नऊ वाजता आपली बस असणार आहे. त्या बसनं मग आपला प्रवास चालू होणार आहे. या प्रवासामध्ये तुम्ही देखील असणार आहात. थोडीशी मजा मस्ती करायची आहे आपल्याला, मजा मजा येणार आहे आजच्या प्रवासामध्ये. तर चला पुढचा प्रवास कसा होतोय बघूया. अजून ऑफिसमध्येच आहे. ऑफिसमधून सुटायला जवळजवळ मला एक दोन तास जातील, सात सव्वा सात होताच नेहमीप्रमाणे. आज पण तेच होईल आणि मग घरी जाऊन थोडंसं फ्रेश होऊन निघणार. आणि नेहमीसारखाच लेट झालेला आहे. एवढी जाण्यासाठी धावपळ करावी लागली, पूर्ण स्टाफ निघून गेलाय. आता मी आहे बेलापूर स्टेशनला. चला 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 चला. तर पावणे आठ वाजलेत इथंच. सव्वा आठ साडेआठ वाजता माझी ट्रॅव्हल पूर्ण तिथं पोहोचणार आहे बराबर टाईमला. पाच मिनटंसुद्धा लेट करू नका बोलतात ते. आणि मी ऑलरेडी लेट झालो आहे खूप. आता ते ट्रॅव्हल भेटल ना भेटल माहीत नाही, पण मी धावपळत जातोय. कोणत्या परिस्थितीत मला गावाला जायचंच आहे. आता खूप लेट झाला आहे, खूप म्हणजे खूपच. एवढी धावपळ आहे मला माहिती आहे, तरी पण ह्या धावपळीत काय करतोय बघा, मी बूट पॉलिश करत बसलोय. कारण की टेन्शन आहे मला गाडी चुकेल याचं. पण जवळजवळ आठवडाभर बूट पॉलिश नाही करून गेला होता, त्यामुळे म्हटलं एकदा तरी करूनच घेऊया आता जाताना, कारण गावाकडे गेल्यावर मातीत मागणार आहे मला माहिती आहे. तरी पण मी खारघर स्टेशनला येऊन इथं सॉक्स पण घ्यायचे होते, सॉक्स पण घेतले आणि <clears throat> बूट पण पॉलिश करत बसलोय आता.
चमकेगा ना अंकल? चमकेगा ना एकदम? अच्छा, एकदम चकचकीत चमकवून टाक, एकदम चमकवून टाक म्हटलं. हा या. श- नाही होय, चुलत्याचं लग्न आहे, चुलत्या चुलत्याचं लग्न आहे, त्याला सांगा चुलत्याचं लग्न आहे म्हणून. <laughs> चुलते का शादी है, चुलते का शादी है. हाँ, सिक्सटी टू ईयर का है अभी. चमकना मांगता है उधर. एकदम चकचकीत टाक, सगळ्यांच्या नजरा त्या बुटावर पडायला पाहिजेत. अरे वो छोड़ दो, अंदर कौन देखता है, बाहर से चमकना चाहिए. ये लो, ले लो, ले लो. एक बाकी है, एक ही पहन के जाओ क्या अभी? मी एका गोष्टीसाठी जाम एक्सायटेड आहे की माझं गाव दाखवण्यासाठी चांगल्या प्रकारे, आणि बऱ्याचशाच गोष्टी मला गावातील शेती, गावातील लोक, गावातलं साधंपण, गावातलं आपलं पण आणि बऱ्याचशाच गोष्टी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. कारण की जरी हे धकाधकीचं जीवन आणि गावचं जीवन, गावातला निसर्ग, सकाळी पडलेलं दाट धुकं, बऱ्याचशाच गोष्टी आणि मेन म्हणजे देवांच्या चाललेला जत्रा, माहोल आहे, एकदम माहोल, खूप सुंदर वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे. त्यामुळं गावाकडच्या जत्रा कशा प्रकारच्या असतात हे आपण बघायला भेटणार आहे. माझ्या आजोळची जत्रा मी खास करून दाखवण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला. गाडी तेवढी चुकाय नको बाबा. ओ नशीब ह्या शेअरिंग तरी भेटतायत, शेअरिंग तरी वेळेवरती येत नाही तर नेहमीसारख्या अशा शेअरिंग कधी भेटत पण नाहीत वेळेवरती. पण ह्या टाइमला मात्र गचागच भरून गेलं स्पेस बेलपाडा.
नीक नीक नाम जब रखत ना तब तो का जब नीक नीक नाम ना रखत तो का करेगा? अरे समीरा के लौंडे का नाम है? समीर के फरहान। वो भी वाले के नाम है बहुत नीक है। फरहान।
वा टाटा सोन्या, टाटा सोन्या टाटा.
घे चल, घे घे चल बॅग आणि ए बाबा बॅग.
कशा कशा टाटा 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 कशा टाटा टाटा.
फायनली गाडीमध्ये बसलो आहे. शार्प मला वाटतं आता नऊ वाजत आलेत आणि स्लीपर आहे. कंडिशन गाडीची चांगली आहे. पाटील ट्रॅव्हल म्हणून आहे. आता खारघरमधून सुटली आहे गाडी. रात्रीच्या नऊ वाजता बरोबर गाडी खारघरला पोहोचते आणि नऊ वाजता मी बसलोय. सकाळी किती वाजता Kolhapur क्रॉस क्रॉस करते बघायचं आहे आपल्याला. आणि खाली सिटिंगची व्यवस्था आहे, व्यवस्थितरित्या खाली सिटिंगची व्यवस्था आहे अशी. आणि मी आता ह्या स्लीपरमध्ये आहे. स्लीपर कंपार्टमेंट थोडंसं दाखवतो. सामान ठेवण्यासाठी थोडीशी अशी एक इथं हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर बाकी स्पेस में आगे देखील.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying.
आता मी पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये आल्यानंतर साई दरबार नावाचं एक हॉटेल आहे. इथे या सगळ्या ट्रॅव्हल्स वगैरे लागतात. पवन, श्रीनिधी, स्वामी, नवीन नवीन ट्रॅव्हल पण चालू केलेले आहेत आता. आता रात्रीचे वाजलेत I think अकरा वाजलेत नाही, अकरा वाजता मी पुण्यामध्ये आहे. आणि हे जे हॉटेल आहे बरोबर इथूनच साईडलाच हायवे हायवे आहे त्याचा. आता इथून किती वेळ लागतोय मला माहिती नाही, पण पुण्यामध्ये एक्झॅक्ट अजून पुण्यामध्ये आम्ही एंटर नाही झालेलं असं मला वाटतंय. कारण की तळेगावचा जो काय बोलतात तो टोल नाका झाला आहे, तळेगावला देहूला जाणारा जो तो टोल नाका लागत नाही का, त्या टोल नाका क्रॉस केल्यानंतर पुढच्या साईडला आल्यानंतर हा हे हॉटेल लागतात.
तुम्हाला मी दिसतोय का नाही माहिती नाही, पण साडेचार वाजले सकाळचे आणि Kolhapur मध्ये गाडी आता पोचली आहे. Kolhapur च्या बाहेरनंच गाडी काढली आहे आणि Kolhapur च्या आतमध्ये गाडी घेऊन गेलेली नाही. ते तावडे हॉटेलच्या इकडून गाडी आता चालली आहे. सकाळचे वाजलेत सव्वा सहा आणि मी आहे आता पिंपळगावमध्ये. पिंपळगावचा हा स्टँड आहे आणि या स्टँडवरती मी आहे. पप्पा आता मला घेण्यासाठी आलेले आहेत आणि बघत असाल आता पप्पा आलेत. चालेल आपण चला.
नमस्कार मंडळी, मी Ajay Kamble माझ्या अभिमान माझा महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी मनापासून स्वागत करतो. आज जातोय गावी आणि गावी गेल्यानंतरच्या ज्या काय गमती जमती, नवीन गोष्टी, आपली माणसं, सगळ्या गोष्टी दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. नेहमीसारखीच आई गेल्यानंतर मिठी मारेल आणि आपल्या घरची आपली लोकं, काळजी करणारी लोकं ज्यावेळी आपल्याला भेटतात तो आनंद, आपला गाव, आपली माती, आपला शेत, आपल्या गावचे सण उत्सव, याच गोष्टी आपल्याला भरपूर काही शिकवत असतात. मित्रांनो, ज्या ज्यावेळी मी गावी जातो त्या त्यावेळी मन आनंदून जातं. गावाकडे जाणारा हा रस्ता खूप काही सांगतोय, खूप काही आतुरता दाखवतोय. आपली लोकं भेटल्यानंतरचा तो आनंद, तो क्षण कधीच विसरता येणार नाही. तुम्हाला देखील तुमच्या गावाला जात असताना खूप आनंद होत असेल ना? मित्रांनो, डोंगराच्या कुशीमध्ये आणि सह्याद्रीच्या अगदी कुशीत वसलेला हा माझा सुंदर असा Bediv गाव. आणि या Bediv गावामध्ये जात असताना सभोवतालचा निसर्ग मला खुणावतोय की काय, आणि खरंच ह्या निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी मी माझ्या गावी जात असतो. आता मी तब्बल अकरा महिन्यानंतर गावी जातोय. खूप आतुरता लागली आहे आपल्या लोकांना भेटण्याची, ह्या निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्याची आणि इथले सण उत्सव पुन्हा एकदा अनुभवण्याची. तर चला मग आपल्या लोकांमध्ये जाऊया, आपल्या मातीमध्ये जाऊया, आपल्या निसर्गाशी एकरूप होऊया आणि या निसर्गाचा आणि इथल्या सण उत्सवांचा मनमुराद आनंद घेऊया. मित्रांनो, आज जातोय तुम्हाला घेऊन मी माझ्या आजोळची यात्रा दाखवण्यासाठी. पण मुंबईपासून ते इकडपर्यंत म्हणजेच गावापर्यंत केलेला हा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा हा छोटा I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल.
ऐक, बरोबर झालाय, बरोबर निसता.
इकडे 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 कसं मया करायला पाठीमागं पाठीमागं कसं मया करायला.
ह्यो कोण? हा टॉम्या,
आता काय करा.
टॉम्याला काय करून काय नको झालंय. इकडे का मांजरीने बसली.
हा हा बस.
आत्ता जस्ट सात वाजलेत आणि सात वाजता मी घरात पोचलोय. ही आहे माझी आई. आम्ही <laughs> चुलीवर चहा मस्तपैकी केलेला आहे आणि चहा घेतोय आता. बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत. आता तर सुरुवात आहे. ह्या दोन तीन दिवसामध्ये बरेचसेच व्हिडिओ काढायचे आहेत, बऱ्याचशाच गोष्टी दाखवायच्या आहेत आणि दाखवणार आहे कशा प्रकारे काय काय असतंय. आल्या आल्या पेटाला चहा मस्तपैकी कडक घेतोय आणि हम्म. कोंबडी पण ओरडतायत, कुत्रं पण आहे, मांजर पण आहे, म्हैशी पण आहेत.
हो. मांजर मग थोडी काय, तीन मांजर आहे.
किती आहेत मांजर आई? तीन मांजरं आणि कोंबडी?
कोंबडा एकच आहे.
कोंबडा तर एकच आहे. हो, कशाने?
मारले बाबा सगळे रोगानच.
बर, थोडंसे जागा म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा खोलींचं घर आहे. चुलीवरच्या जेवणाची यंदा एवढं भात झालं आहे. ह्या भाताच्या थप्पी लावलेले आहेत आम्ही.
खूप
जे आमची भात शेती जास्त भात करून आम्ही हे करतो. आतमध्ये सुद्धा आहे नाही का, सगळं ठेवायला जागाच नाही. हे पण इकडं भात ठेवलेलं आहे, हे भाताचीच पोते आहेत सगळी. थोडं आता घर हे जुनं झालं आहे ॲक्च्युली. घर ॲक्च्युली म्हटलं जुनं आहे, सहा सात खोलींचं आमचं आजोबांपासून वगैरे आहे ते. आता करायचं आहे मोठं काम, त्यामुळं बघूया कसं कसं काय काय होतंय. खरंच आहे, घरात <laughs> जागाच नाही.
म्हणतेच की
यंदा भात बऱ्यापैकी झालाय ना, चांगलं झालं.
भात वाटणी लागल्या चाळीस पोते
आई आणि पप्पाच आमची फक्त राब राब राबतात. ह्या दोनच व्यक्ती राबून एवढी ही धनदौलत करून ठेवतात. असं ठेवायला जागा नसतो आम्हाला. भात शेती, ऊसाची पण शेती आहे आमची आणि भाताची पण. हे भात आहेत. जायला तिकडंच पाठीमागच्या दाराला हेच नाही की पॅकच झालं ना, असं काही हरकत नाही.
केले.
मोदीजी घरात पण येऊन बसलेत, काय करणार. गुड मॉर्निंग साहेब, गुड मॉर्निंग.
जरा ते
आज सागरोमा असं बोललाय, काळजावर घाव घातलाय माझ्या, अक्षरशः <laughs> काळजावर घाव घातलाय.
ते रेकॉर्डिंग करू नको बाबा.
कारण तो म्हणतो पैसा आल्यावर माणूस बदलतोय.
बरोबर आहे.
पब्लिक तुम्हीच सांगा, पैसा आल्यावर माणूस बदलणाऱ्यांपैकी मी आहे का हो?
आहे आहे म्हणणं आहे, मला तरी वाटते आहे.
<laughs> काय इथं ऑन रोड सगळ्याची साक्षी आहे, तिकडं आंबू आई आहे, इकडं मामी बसले आहेत, ह्यो आमचा बेडवाचा रस्ता आहे. काय कुत्र सुद्धा आहे इथं.
न.
दिवसानंतर गावी आल्यानंतर आईला थोडंसं घेऊन आलोय बाहेर, थोडंसं काहीतरी खाण्यासाठी. माझ्यासोबत आहे माझी आई बघा कसं. आणि आम्ही आता दोघं जण आलो इथं एका हॉटेलमध्ये. मला नेहमीच आवडतात म्हैसूर भजी. ती म्हैसूर भजी मी ऑर्डर केलीत आणि आईसाठी ऑर्डर केलेलं आहे पुरी भाजी. आईला खूप पुरी भाजी आवडते, त्यामुळं पुरी भाजी आई घेते आणि मी घेतो म्हैसूर भजी. फायनली म्हैसूर भजी आलेले आहेत आणि पुरी भाजी पण आलेली आहे.
पुरी भाजी काय आवडते तुला? हा?
काय म्हणजे
पुरी भाजी का आवडते?
काय आवडते म्हणजे आवडते.
काय बटाटे नाही असतात म्हणून?
तसं काय नाही ते.
मग आतापर्यंत मी बघतो इथं आलीस की तू पुरी भाजीच खातेस. <laughs> पप्पा आल्यात की पप्पा काय खाते?
पप्पा बी हेच खात्यात आणि तर मिसळ.
नाहीतर मिसळ.
साय पोट भरायचं हे असते ना हे.
त्यांना पोट भरतंय लगेच म्हणून आई पुरी भाजी खाते.
हा, पुरी भाजी खायची.
आणि मला ही भाजी खूप आवडतात, म्हैसूर भाजी.
जरा हा पुऱ्या चार असत्यात.
तर या या नाश्ता करूया. या हॉटेलमध्ये आम्ही म्हैसूर भजी आणि पुरी भाजी खाली. आईला थोडासा रिव्ह्यू विचारतो, मी काय सांगणार चांगलं चांगलं, पण आईला एकदा. आई कसं वाटलं सांग तुला?
मस्त.
हम्म?
मस्त, खरंच की मस्त.
खरं खरं सांग, चांगलं वाटलं? पुरी भाजी चांगली होती? ओके. आणि म्हैसूर भजी?
मस्त भजी बी चांगली होती.
मस्त भजी नाही काय, म्हैसूर भजी, मास्तूर भजी म्हणशील तर म्हैसूर भजी.
म्हैसूर भजी. म्हैसूर भजी रे. म्हैसूर भजी चांगली होती.
तर एकंदरीत अशा प्रकारे म्हैसूर भजी वगैरे खाल्ल्यात. आता जाऊया घरची वाट धरूया. मटण घेऊया अर्धा किलो, झणझणीत मटण बनवू आपल्या कोल्हापुरी टाईप, तुझ्या हातचं खायचं आहे आई मला. आणि पप्पासनी
इकडं इकडे ती ती टिंबर उकर. हा, इकडं इकडं हो रे, ह्या अंगाला, ह्या अंगाला हो.
हळूहळू मारतो बाई. घरात आणायचं कसं ये मग
हा, दादाला म्हणायचं.
दादा म्हणणार एक व्हिडिओ दा.
उकरलेलाच उकरायचं, काम केलं जातं.
हा,
आज संध्याकाळी बघणार बसून म्हणणार हे बघा बघा ह्यो गेलाय बघा.
हे बघा काम करायला.
म्हणणार, इकडे इकडे उतराय येतोय नाही मी
हो हो, संपूर्ण सगळं दिसतंय.
संपूर्ण आलोय. अजून उकरा लागणार का नाही?
हा, आता कसं करायचं रे? का तसंच राहून दे?
हा
तसं राहून दे.
तू बोलतेस काय?
<laughs> तर दिसाय तर नको उकर त्याला.
मी दिसाल इकडे पण चिरा आहेत. ही परस बाग आहे, काम करत आहे.
बाळीनं आम्ही खडी गोळा केलता. हम्म. रस्त्यावर खाली देवळाला
काय
खडी गोळा केलता म्हणजे.
कळलं सामान माझ्या पण डोळ्यांना दिसत नाही तेवढा या कॅमेराला दिसतंय.
हा
त्या अंधाराचं काय दिसत नव्हतं तर ते
हा अंदर.
उकरू हे आई, हे एवढं उकरू
हा उकर इकडं इकडे ती ती टिंबर उकर. हा इकडं इकडं हो रे, ह्या अंगाला, ह्या अंगाला हो.
हळूहळू मारतो बाई. घरात आणायचं कसं हे मग
हा जरा म्हणायचं.
दादा म्हणणार एक व्हिडिओ दा
उकरलेलाच उकरायचं, काम केलं दाखवतो.
हा
आज संध्याकाळी बघणार बसून म्हणणार हे बघा बघा ह्यो गेलाय बघा म्हणणार.
हे बघा काम करायला.
इकडे इकडे उतरायचं येतोय नाही मी
हो हो संपूर्ण सगळं दिसतंय.
संपूर्ण आलोय. हे अजून उकरायला लागणार का नाही?
हा आता कसं करायचं रे? का तसंच राहून दे,
हा
तसं राहून दे.
तू बोललीस का?
<laughs> तर दिसाय तर नको उकर त्याला.
मी दिसाल तीन मांजर. अस्सल गावठी घर आहे आमचं, असं म्हणजे चूल.
पळतील ते.